नमस्कार. <clears throat> दिनांक 29/6/2025, गोदावरी नदीकाठी नांदेड या गावामध्ये संत नामदेव महाराजांचे मंदिर आहे. येथे संत नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलनाचा प्रचार दौरा या विषयावर चर्चा करणं आणि विचारांचं आदानप्रदान करणं यानिमित्त एक बैठक पार पडली आणि या बैठकीसाठी पदाधिकारी उपस्थित होते. या विश्व महासंमेलनाचे पदाधिकारी आहेत प्रामुख्यानं श्री भास्कर टोंपेजी, श्री ईश्वर धिरडेजी आणि श्री अनंत जांगजोडजी यांनी संमेलनाची सविस्तर माहिती व मार्गदर्शन केलेले आहे. आणि याचबरोबर यांचं शाल आणि श्रीफळ देऊन विश्वस्तांच्या वतीनं अध्यक्ष जे आहेत ना श्री शंकर सिंगेवारजी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलेला आहे. तर त्यांनी जे विश्व संमेलनाची जी ध्येय धोरणं सांगितली आहेत ना ती पहा.
सारखे भारतामध्ये आपल्या समाजाचे कलेक्टर आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, मुख्यमंत्र्याचे मुख्य सचिव म्हणून आपले समाजाचे लोक आहे. पण जे मोठ्या पदावर होते आतापर्यंत यांना आपल्या समाजाचं सांगायला शरम वाटत होती, लाज वाटत होती.
सांगलीचे कलेक्टर आपले, सांगलीचा कलेक्टर आपले आहे ना काकडे.
पण आपली जेव्हा संख्या त्या ठिकाणी दिसेल लाखोच्या घरात, त्यावेळेस त्यांना सुद्धा आपल्या समाजाचं सांगायला हुरूप येईल आणि या पद्धतीनं आपल्या समाजाची प्रगती होणार आहे. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपण त्यात हे म्हटलेलं आहे की विद्यार्थी आपल्या समाजातले ज्या ज्या ठिकाणी, जसं आता इथे जागा आहे, जिल्ह्याचं ठिकाण आहे, मग आपली जागा जर इथे आपल्या जिल्ह्यातल्या खेड्यापाड्याच्या मुलांना शिकायसाठी जर इथं हॉस्टेल तयार होत असेल आणि त्याच्या खालच्या मजल्यात हॉल होत असेल आणि वरच्या मजल्यात 15-20 रूम जर निघत असेल आणि ते सरकार मुख्यमंत्री निधीतून देत असेल, ते फायदे आपल्याला होणार आहे. ठीक आहे, आम्ही ओबीसीमध्ये येतो, आमच्या इथल्या मुलाला ओबीसीमध्ये जर 100 मुलं असेल आहे तर त्याच्यात मोठ्या मुश्किलनी 2 किंवा एखादी जागा मिळते, त्यातल्या त्या शिंपी समाजाच्या ती वाट्यालाही येत नाही. मग अशा परिस्थितीत आपल्याला इतका मोठा खर्च आपल्या गरीब समाजाने त्या मुलावर केल्यापेक्षा जर आपण आपल्या जागा उपलब्ध सरकारला करून, ती सुद्धा त्यात मागणी आहे किंवा जिथे जागा उपलब्ध नसेल तिथे सरकारने आम्हाला जागा द्यावी, आम्ही बांधून द्यावं, पण ज्या ज्या ठिकाणी आमच्या जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी त्यांनी पैसा द्यावा, आम्ही आमच्या त्या पैशाच्या माध्यमातून त्या ठिकाणी हे बांधू. अशा पद्धतीच्या एक ना अनेक मागण्या आपण ठेवल्या. आपले मुलं जे फॉरेनला जात आहे सगळे एकत्र झाले आणि त्या राजकीय लोकांना त्यांच्या जागेसाठी त्यांनी जवळपास 2 करोड रुपयाची मागणी केली. 2 करोड रुपयामध्ये त्यांचं मुलांचं हॉस्टेलचे 11 रूम आणि मोठा हॉल वगैरे 2 मजली हे सगळं त्यांनी करून घेतलं. कारण की आपल्याला करावं लागेल ना.
आपला समाजामध्ये कसं आहे की समाजाकडून पैसा येईल, पण ती प्रत्येकाच्या मनामध्ये ही जाणीव असली पाहिजे. जसं मुस्लिम समाजाला तुम्हाला माहिती आहे, तो रोजच्या रोज काम करत असेल, पण सर्व त्याच्या मस्जिदीसाठी त्याच्या याच्यातले 2% 5% जे काही पैसे असते तो काढून ठेवते, तेव्हा कुठे तुम्हाला लाखोच्या संख्येने मस्जिदी दिसतात. आपल्या मंदिराचा उद्धार आपण आयुष्यभरामध्ये करू शकत नाही. आपल्याजवळ पैसा, त्यांचे जे काही ठेकेदार आहेत त्यांच्याकडून ते पैसेही आले असते, पण आपल्याला या पैशाची जाणीव याच्यासाठी की तो 100 रुपये देणारा असेल, 50 रुपये देणारा असेल, 1000 असेल, 1 लाख रुपये देणारा व्यक्ती असेल, ते आपल्याला सगळेच पाहिजे. त्याच्यासाठी पाहिजे आहे की त्या 50 रुपये देणाऱ्यांना सुद्धा ते वाटलं पाहिजे की हा जो कार्यक्रम आहे हा माझा स्वतःचा. आणि जोपर्यंत त्याला ते वाटणार नाही की हा कार्यक्रम माझा आहे, माझं त्याच्यामध्ये योगदान लागलेलं आहे, हे 50 हजारासाठी किंवा 1 लाख रुपया देणाऱ्यांसाठी एवढं महत्वाचं नाही आहे. त्या गरीब लोकांचे 50 रुपये जरी त्या ठिकाणी लागत असेल तर तो कार्यक्रम त्यांचा स्वतःचा आहे असं त्यांना जाणवतंय आणि यांची सुद्धा त्यांची तयारी असते. मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की आता आपण या जाती उपजातीतून थोडे विभागून आपण नामदेव महाराजांच्या सगळ्याच्या सगळ्या अनुयायी आहे, तिथे कुठला भेदभाव नाही आहे. आणि तुमच्या पोट जातीत म्हणजे मेरू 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 पर्वत हा शब्द मेरू आलेला आहे, म्हणजे सगळ्यात उच्च तो शब्द आहे. कारण की मेरुमणीवर तुम्ही आपण जप करत असताना मेरुमणीपासून सुरुवात करून मेरूपर्यंत इतका महत्वाचा तो मेरुमणी आहे. आणि आपल्याला सुद्धा या ठिकाणी तो मेरू आम्ही मेरू किती महत्वाचे आहे हे दाखवायचं आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला जायचं आहे, प्रत्येक खेड्यामध्ये जिथे जिथे आपलं घर असेल. आता आपलं म्हणजे नुसतं मेरूचच नव्हे, तर इथे नामदेवही असेल आहे, इथे अहिरी असेल आहे, इथे वैष्णव असेल आहे, जे ज्या शिंपी समाजाच्या पोट जाती आपल्या ठिकाणी असेल आहे किंवा बाहेरून लोक आलेले आहे. आपला महाराष्ट्र इतका भाग्यवान आहे की महाराष्ट्रात सगळ्या प्रकारच्या आपल्या शिंपी समाजातल्या पोट जातीतल्या प्रत्येक पोट जात तुम्हाला महाराष्ट्रामध्ये दिसते. जसं महाराष्ट्राबद्दल आता चालू होतं, मराठीचं देखील चालू आहे, हिंदी आणि मराठी. किंवा हिंदी लोकांना जर रोजगार महाराष्ट्रामध्ये मिळत असेल तर मग मराठी भाषा त्यांनी शिकायला पाहिजे, आपल्याला हिंदी शिकण्याची आवश्यकता नाही. तर या पद्धतीचा जो आपला एकूण मेळावा आहे त्या मेळाव्यासाठी आपणा सर्वांना तन मन धनानं प्रयत्न करायचा आहे. आपलं गावाची जिल्ह्याची बॉडी तयार करणे आहे, जिल्ह्यातून तालुक्यांची पूर्ण ग्रामीणची बॉडी तयार करणे आहे. प्रत्येक गावामध्ये जर त्या गावामध्ये आपल्या जर 50 घरं असेल आहे तर त्या गावातली सुद्धा बॉडी तयार करणे आहे आयोजन समितीची. आणि आयोजन समितीची बॉडी तयार केल्यानंतर तुम्ही फोनवर सतत संपर्क करायचा आहे. ज्यांनी ज्यांनी ते पदक घेतलेलं आहे, जे ते मोठं पदक घेणार आहे.
की बहुत कुठपर्यंत तुझं काम आलं जसं.
तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे, हे मोहरे तुमच्या समोर ठेवतो. प्रश्नाचं उत्तर मिळालंय तुम्हाला. ज्ञान मोठं की वागणं मोठं? माझं वागणं बदललं या 2-3 दिवसामध्ये, त्याच्यामुळं माझा सन्मान तुम्ही केला नाही. माझा सन्मान का नाही झाला? तू माझ्या पाया का नाही पडला? तर माझं वागणं बदललं. माझं ज्ञान तेच आहे, आजही माझ्याकडे ज्ञान तेच आहे, परंतु माझं वागणं बदललं, त्याच्यामुळं मला सन्मान नाही मिळाला. आणि आज आपली परिस्थिती हीच झालेली आहे. आमचं वागणं बदललेलं आहे, ज्ञान आहे आपल्याला, परंतु वागणं बदललेलं आहे, त्याच्यामुळं या समाजाला कुठेही सन्मान मिळत नाहीये. तुम्हाला समाजाला तर मिळतच नाहीये, परंतु संत शिरोमणी नामदेव महाराजांना सुद्धा मिळत नाहीये. हीच सर्वात मोठी खंत आहे. आणि जेव्हा आपल्याला आत्मीयतेतून वाटेल असं, या मनातून वाटेल, या हृदयातून वाटेल आणि अंतःकरण जेव्हा भरून येईल, स्वतःसाठी नाही तर नामदेव महाराजांसाठी जेव्हा अंतःकरण जर भरून येईल आणि तुम्हाला वाटेल की आता तरी आपल्याला वागणं बदलवायला पाहिजे. वागणं म्हणजे काय की आपलं हे सगळे मतभेद मिटवायला पाहिजे, मनभेद मिटवायला पाहिजे. आपण पोटशाखा नाही, आपण सर्व संत शिरोमणी नामदेव महाराजांचे भक्त आहोत. आपण तेलगू नाही आहे, आपण मेरू नाही आहे, आपण वैष्णव नाही आहे, आपण माहेश्वरी नाही आहे, आपण अहिर नाही आहे, आपण नामदेव नाही आहे, आपण टाक नाही आहे, रोहिला नाही आहे, छिपा नाही आहे, कोणी नाही आहे. आम्ही फक्त कोण आहोत तर संत शिरोमणी नामदेव महाराजांचे पाईक आहोत, भक्त आहोत. एवढीच जर जाणीव
त्यांनी समाज बांधवाला आवाहन केलेलं आहे की सहकुटुंब सहपरिवार नागपूर येथे जे विश्व महासंमेलन आहे त्या संमेलनाला सर्वांनीच जायचं आहे, यायचं आहे. आणि पहा, या संमेलनामध्ये कोण येणार आहे तर संमेलनाला भारताचे लाडके यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय श्री नरेंद्र मोदीजी उपस्थित राहणार आहेत. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व इतर राज्याचे मुख्यमंत्री देश विदेशातून भाविक संमेलनाला उपस्थिती दर्शवणार आहेत, असेही त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे जे प्रास्ताविक आहे ना, ते प्रास्ताविक लक्ष्मण संगेवार यांनी केलेले आहे व सूत्रसंचालन मिलिंद संगेवार यांनी केले. आणि कार्यक्रमाला सर्व म्हणजे श्री विनोद संगेवार, विजय अण्णा यन्नावार, ज्येष्ठ समाजसेवक शंकर तुंगेन तसेच सर्व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.